त्याबद्दल तुला कसं वाटतंय?
मुझको आज साइकिल मिली, इसलिए मुझे बहुत अच्छा लगा, क्योंकि मैं मुझको स्कूल जाने में बहुत दिक्कत होती थी, इसलिए आज मुझे साइकिल मिली तो मैं बहुत खुश हूँ, क्योंकि मुझको।
मला आज सायकल मिळ मिळाल्याबद्दल मला आज सायकल मिळाली म्हणून मला आज खूप आनंद झाला आहे. मला मला पुढील भविष्यात ही साय ही साय ही सायकल वापरता येणार आहे, म्हणून मी प्रेरणा प्रतिष्ठानचे आभार मानते. Thank you.
वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णवी जयंती आणि शिवप्रेरणा प्रतिष्ठानचा आमचा आज सहावा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त सातारा शहरातील जे दिव्यांग बांधव आहेत आणि निराधार आहेत त्या व्यक्तींना आपण प्रतिष्ठानच्या वतीनं गेली सहा वर्ष आपण चादर ब्लँकेट वाटप करतो. तसेच सातारा शहरातील नगरपालिका शाळेतील ज्या गुणवंत विद्यार्थी असतात, विद्यार्थिनी असतात, मुली, त्यांना आपण सायकल वाटप करतो. आपल्या सायकल वाटपाचं त्याच्या मागचा उद्देश असा की त्या मुली ज्या लांबून येत असतात त्यांना त्या सायकलचा उपयोग व्हावा आणि किमान ते पाचवी ते दहावी त्या विद्यार्थिनींनी ती सायकल वापरावी, हा मग त्यामागचा उद्देश असतो. आणि पा त्या मुलीच्या पालकांच्याकडं टू व्हीलरसुद्धा नाही पाहिजे असं आमचं एक धोरण आहे, कारण त्या मुलीनं त्याचा सायकलचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे आणि किमान येणाऱ्या भविष्यामध्ये त्या मुलीला त्याचा फायदा झाला पाहिजे, हे त्यामागचं कारण आहे. आणि त्याबरोबर आम्ही सातारा शहरातील विविध संस्थेंना अन्नदानसुद्धा करतो. शाहू बोर्डिंगमधील मुलांना अन्नदान आहे. लक्ष्मीबाई पाटीलमधील विद्यार्थ्यांना आपण संध्याकाळी अन्नदान करणार आहे. सिव्हिल हॉस्पिटलमधील जे ने हे आहेत रुग्णांचे नातेवाईक त्यांना आपण अन्नदान करतो. असं आपला गेली सहा वर्षे सलग कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमाला विविध संस्थेचे आम्हाला सहकार्य लागतं लागते. जे व्यापारी आहेत व्यवस्थित सातारा शहरातील विविध, ते आम्हाला चांगलं सहकार्य करतात. त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची आज
नव्याण्णव.
नव्याण्णवी जयंतीनिमित्त त्यांना सादर प्रणाम. साताऱ्यामध्ये राजकारण, समाजकारण याच्या माध्यमातून काम करत असतानाच बाळासाहेब बाळासाहेबांनी इथं खऱ्या अर्थाने समाजातील गरजू घटकापर्यंत आपलं कार्य पोचवण्याचा आणि त्यांना मदत करण्याचा जो उपक्रम राबवत आहेत तो खूपच चांगला आहे. ते गेले अनेक वर्ष मी बघतो त्यांना की ते एम आय डी सीमध्ये सगळ्यांना ते आम्ही करत असलेल्या कार्याचं सगळ्यांना विवेचन करतात. त्यामुळे त्यांना अशा कार्याला कधीच काही कमी पडत नाही आणि हे खरंच चांगला उपक्रम आहे. कारण आज मुलींना शिकायला शाळेत जाण्यासाठी एक चांगलं त्यांना एक स्वतःची सायकल हक्काची मिळणं एक त्यासारखा एक मोठा आनंद नाही, तो आज या आज या मुलींच्या जीवनात येतो. ही एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यांचे करणारे हात त्यांचे आहेत, हे महत्त्वाचं आहे. आज वेळ देणं ह्या अशा गोष्टींसाठी एक मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल मी खरंच त्यांचं कौतुक करतो, त्यांच्या बाळासाहेब इंगवले आणि बाळासाहेब शिंदे साहेबांचं, आणि त्यांच्या अशा उपक्रमास माझ्या कायमच्या शुभेच्छा राहतील. धन्यवाद.
आज आदरणीय बाळासाहेब बाळासाहेबांचं नव्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं हा जो कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये हा जो चांगला उपक्रम शिवप्रेरणा प्रतिष्ठान आणि बाळासाहेब शिंदे इंगवले या लोकांनी जो घेतलेला आहे तो खूप नक्कीच स्तुत्य उपक्रम आहे. कारण आमची पण ही धारणा आहे की ज्या समाजातनं आपण काही दोन पैसे कमवतो त्या समाजाला काहीतरी आपण परत केलं पाहिजे आणि ही जाणीव सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आणि समाजात असे अजून बरेच गरजू लोक आहेत की ज्यांना खरंच मदतीची, सपोर्टची गरज आहे. तर अशा कार्य अशा निमित्तानं एम आय डी सीचे उद्योजक असू देत, शहरातले काही प्रतिष्ठित लोक असू देत, यांना एकत्र आणण्याचं काम आणि त्यांच्याकडनं काही चांगले काम करून घेण्याचं काम आमच्याकडनं बाळासाहेब करून घेत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. आज बरेच वर्ष मी बाळासाहेबांना ओळखतोय. आमच्या मसाल्याच्या दुकानामुळे बरेच वर्ष त्यांचं आमचं जाणं येणं आहे, परिचय आहे आणि इतक्या वर्ष त्यांची जी तळमळ आहे या गोष्टी चांगल्या करायची आणि घडवून आणायची ती नक्कीच स्तुत्य आहे. त्याला बाकी सगळ्यांचे जसे आमचे मित्र विनोद आहेत, इंगवले, या सगळ्यांची मोठी साथ आहे आणि त्यातनं जे काही चांगले उपक्रम घडत आहेत ते असेच उपक्रम जास्तीत जास्त वाढू देत आणि त्यासाठी आमचा कायमच सहकार्य राहील हे या निमित्तानं मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
स्वर्गीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती, त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस यांची पण आज जयंती आहे. सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आम्ही हा एक कार्यक्रम वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आणि आमच्या शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सचिन शेळके साहेब दादा, गजानन ऑटोमोटिव्ह
डिझाईन
शिवाजीराव जावा की बाळासाहेब शेजारी.
हे उपस्थित आहेत.
शिवाजीराव इकडे
त्याचप्रमाणे पराग काटदरे साहेब, काटदरे फूड्स प्रॉडक्टचे मॅनेजिंग डायरेक्टर हे उपस्थित आहेत.
काटदरे साहेब पलीकडून या.
आमच्या यातील दोन प्रमुख पाहुणे काही कारणास्तव येऊ शकले नाहीत, संध्याकाळच्या कार्यक्रमाला ते येणार आहेत. त्यामध्ये त्यागी साहेब, सम्राट मोटर्सचे सर्व सर्व मालक
जागेवर बसा, जागेवर सगळ्यांनी बसा, आपण जागेवर देतोय सगळ्यांना.
कन्हैयालाल राजपुरोहित हे येणार आहेत. तर आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करताना आपण पहिल्यांदा प्रमुख पाहुण्यांना विनंती करतोय की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करावं आणि त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करावं.